काय 80 वा?
पूर्ण झाली 80 वर्ष.
80 वर्ष पूर्ण झाली. तुम्हाला हो किती वर्ष?
त्या लहान असतील.
आता 73 73 चालू आहे.
त्या लहान आहेत.
अच्छा, 73. माझी सासू 87 वर्षाची होती.
<laughs> हो, ती सगळ्यात मोठी. हा, सगळ्यात मोठी ती
हा, सगळ्यात मोठी हो.
हो हो.
87 वर्ष.
तुमच्या सासू. बरोबर.
हा, त्याच्यानंतर सगळ्या.
तुला 80 वर्ष पूर्ण झाली, मोकळं झाली बाबा मी.
हा, चला.
आणि काय पाहिजे का आपल्याला? सगळं देवाने भरपूर भरपूर दिलंय.
चला राजा, सुखी राहा.
काही नको आहे असं झालंय.
आम्हाला आशीर्वाद तुला.
तेच ना, तेच ना.
सदा सुखी.
फक्त देवाने हातपाय चालू शेवटपर्यंत ठेवावे एवढंच पाहिजे.
हो हो, thank you.
आता हे बघ, आता सुट्टी कधी पडणार तुला? सुट्टी कधी पडणार?
मे महिन्यात, मे महिन्यात, मे महिन्यात.
मे महिन्यात.
हो. आज सासूची आठवण ना पद्मा मावशीकडे चालली आहे मी. हा. ये सब मेरे सासू की सहेलिया है.
कशी आहे मी विचारण्यापेक्षा कशी दिसते?
अरे, जवान दिसते यार.
जवान दिसते.
कशी आहे
झालं.
हा, त्या आजी बरोबर, दोघांच्या बरोबर उभा राहा मध्ये.
विचारण्यापेक्षा कशी
हा, थांब.
तुम्ही पण या ना, मी काढतो.
हा, थांब, ये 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 ये.
सगळ्यांचे फोटो काढायचा वेळ लागलाय काय?
व्हिडिओ चालू आहे असं आणि फोटो त्याच्यातूनच काढ.
फोटो क्लिक कर.
हा छोटा क्लिक आहे ना, छोटा क्लिक.
हुंडा भरलेला आणि पोळी आहे.
पद्मा मावशीला दाखव माझा
हो.
पद्मा मावशीला दाखवते.
फोटो काढे.
पद्मा मावशीने सुंदर पुरणपोळ्या केल्या होत्या आणि पंडित आजी पण मला भेटल्या.
हा.
किती बनवायच्या तुम्ही पुरणपोळ्या? भरपूर?
भरपूर. अरे,
अरे, यांच्याकडे गिराईक आहे, खूप गिराईक आहे, चालूच आहे.
आमचे लाईन असते. 200-200 लोक परत गेली.
रोजचे रोज पोळ्या आहेत, रोज आहे.
हो ना,
काय एक दिवस नाही, रोज आहे.
हो हो.
रोजच्या रोजच्या. ही तुमची लहानपणाची मैत्रीण, लग्नाच्या आधीपासूनची ना?
लग्नाच्या आधी
मग बघा,
अजून आली नाही पुरणपोळी खायला.
आली आली होती एकदा दोनदा, मग नंतर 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 येतो मग कागदात गुंडाळून दिली अशी, खाल्ली घरी जाऊन.
मग मी म्हणतो बसून गाड्यापेक्षा घरी जमी खाली.
त्याला तरी पण खूप दिवस झाले.
हो, खूप
आता एकदा तू जाशील तेव्हा मला घेऊन जा.
चालेल, चालेल, जाऊया.
हा, घेऊन ये. आणि इथंच आहे आमच्या किरणमध्ये
हे बघ, या
हो ना?
रागाचं ते हा बोर्ड आहे ना रागाचा, त्याच्या
त्या हॉटेलला ना,
हा,
समोर गाळे आहेत आमचे दोन.
हॉटेलच्या पाठीमागे.
हो काय?
आम्ही बेलवलकर वाडे तर कसं तुला आमच्या 40.
हो, बेलवलकर वाडीमध्ये तुम्ही होतात ते मला माहिती आहे, पण पंडित आजी तुम्हीच आहेत हे नाही मला माहिती.
हा
हा हा, बरोबर
हा
असं मी पाहिलं नाही ना तुम्हाला, नाव ऐकलंय भरपूर.
बरोबर आहे, बरोबर.
हा नाव.
हा,
आता माझा विद्या ठाकूरने सत्कार पण केला भाजपा
आणि आता
हो काय? अरे वा.
उद्योजिका म्हणून.
या हॉटेल, हा
उद्योजिका म्हणून त्या विद्या ठाकूरने सत्कार पण केला.
हा, हॉटेलच्या पाठीमागेच जायचं.
हम्म. रखो, हाँ बस. उधर देखो दादी, आशीर्वाद दे दो. आशीर्वाद दो. हाँ, बस बस, यही आशीर्वाद चाहिए और क्या चाहिए. थांब, आता पहिला पाया पडते मी.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
माहित आहे.